वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2026 या वर्षामध्ये होणारे ग्रहांचे बदल, म्हणजेच 2026 हे वर्ष वृषभ राशीच्या जातकांसाठी नेमकं कसं जाणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी वृषभ राशीच्या सर्व जातकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला आरोग्य देणारं, सुख देणारं, समृद्धी देणारं, तसेच आपल्या जीवनाचा आलेख वाढवणारं असो, अशा आपल्या सर्वांना माझ्याकडनं मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, आपण प्रत्येक महिन्याचं राशी भविष्य पाहत असतो. यामध्ये जे ग्रह शीघ्रतम राशी बदल करतात आणि जे ग्रह जास्त काळ राशीमध्ये एकाच वास्तव्य करतात अशा ग्रहांचे दोन गट पडतात. यात विशेष करून गुरु, शनी, राहू आणि केतू या ग्रहांना एका राशीमध्ये जास्त कालखंड वास्तव्य करावं लागतं. त्यामुळं यांचं राशी भविष्य जे काही असतं हे मानवी जीवनावरती विशेष परिणाम करतं आणि ते जास्त कालखंडापर्यंत करत असतं. या तुलनेनं बाकीचे ग्रह हे शीघ्रतम आपली गती बदलत असतात, त्यामुळे याचे प्रत्येक महिन्याला वेगवेगळे फलादेश आपल्याला पाहायला मिळतात. परंतु ज्या वेळेला वर्ष बदलतं त्यावेळेला प्रत्येक जातकाला वाटतं की या नवीन वर्षामध्ये माझ्यासाठी ग्रहांनी आणलंय काय. हीच माहिती घेऊन मी आपल्यासाठी आलो आहे. 1 जून 2026 या दिवशी गुरुग्रह कर्क राशीमध्ये राशी प्रवेश करणार आहे. मिथुन राशीतनं ते कर्क राशीमध्ये वास्तव्याला येतील आणि पुढे वर्षाच्या अगदी शेवटी म्हणजे 31 ऑक्टोबर 2026 या दिवशी गुरुग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. आणि शनी महाराज तर संपूर्ण वर्ष अगदी तळ ठोकूनच मीन राशीमध्ये वास्तव्य करणार आहे, राशी ते बदलणार नाही आहे. 25 नोव्हेंबर 2026 या दिवशी राहू ग्रह कुंभ राशीतनं वक्री होऊन मकर राशीमध्ये येणार आहे. याचबरोबर 25 नोव्हेंबर 2026 ला गुरुग्रह ज्या पद्धतीनं राशी परिवर्तन करेल आणि ज्या पद्धतीनं गुरुचे राशी परिवर्तनाचे फल असतात तसेच केतू ग्रहाचे असतात. म्हणजेच राहू आणि केतू हे एकाच दिवशी राशी परिवर्तन करतात. 25 नोव्हेंबर 2026 ला केतू ग्रह कर्क राशीमध्ये प्रवेश करून वास्तव्याला येतील. मग या राशी परिवर्तनांचा नेमका वृषभ राशीच्या जातकांवरती काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. वृषभ रास अत्यंत कष्टाळू रास आहे.
आणि गुरु महाराज अगदी सुरुवातीलाच तुमच्या धनस्थानामध्ये येऊन विराजमान झालेले आहे. म्हणजेच काय तर वृषभ राशीच्या जातकांसाठी वर्षाची सुरुवात अगदी धूमधडाक्यात होते. अगदी कितीही पैसे खर्च करा, पैसा काही कमी पडत नाहीये. मग या लोकांनी मागे पुढे पाहायचंच नाहीये का? तर धन हे कधीही जपून वापरलं पाहिजे आणि योग्य कामासाठी त्याचा खर्च झाला पाहिजे. कधी पैशाची गरज पडेल हे सांगता येत नाही. म्हणून वृषभ राशीच्या जातकांना माझा सल्ला आहे, या वर्षाच्या सुरुवातीला पैसा जरी असेल याची यथायोग्य गुंतवणूक तुम्ही करा, पुढील कालावधीमध्ये याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. 1 जून पर्यंत अडचण नाहीये, अडथळे नाहीयेत, परंतु त्यानंतर जेव्हा गुरुग्रह हा पुढे राशी परिवर्तन करेल त्या टायमाला तो पराक्रम स्थानामध्ये विराजमान असणार आहे आणि उपचय स्थान हे गुरुग्रहाला मानवत नाही. अनेक ऋषी मुनींनी तृतीय स्थानातील गुरुचे फल हे अशुभ सांगितले आहेत बऱ्याच वेळेला. आता इथे तुम्ही म्हणाल गुरुजी कर्क राशीमध्ये उच्चीचा गुरु होतोय, फलप्राप्ती तर चांगली मिळायला पाहिजे, परंतु उपचय स्थान असल्यामुळे तिथे शुभ ग्रहांना चांगली प्रेरणा, चांगली शक्ती लाभत नाही. म्हणून जपून ठेवलेल्या धनाचा उपयोग तुम्हाला पुढे होणार आहे. स्वभावामध्ये काही बदल करून घ्यावे लागणार आहेत. काय प्रेमानं जग जिंकावं लागणार आहे. गोड बोलून जेवढं तुम्हाला कार्य साधता येईल तेवढं तुम्ही परिपूर्ण करून घ्या. कुटुंबामध्ये एकीचं एकोप्याचं वातावरण ठेवण्यामध्ये तुमची भूमिका फार महत्त्वाची आहे. सर्वांना आपलंसं करून घेणे आणि परिवारातील सदस्यांच्या सुखादुःखाचा तुम्हाला विशेष विचार वृषभ राशीच्या जातकांना या नवीन वर्षामध्ये करावा लागणार आहे. पुढे जबाबदारीचं ओझं थोडंसं वर्षाच्या मध्यावरती वाढेल आणि ते 31 ऑक्टोबर 2026 पर्यंत तुम्हाला ते धनुष्य पेलावं लागणार आहे. मग 31 ऑक्टोबर पर्यंत, 1 जून 2026 पासून 31 ऑक्टोबर 2026 पर्यंत मी तुम्हाला सांगेल, कुठल्याही रिअल इस्टेटमध्ये, प्रॉपर्टीमध्ये, खरेदीमध्ये डॉक्युमेंट्स करत असताना एकदा सोडून 10 वेळेला तुम्ही बघा. गोड बोलून तुमच्याशी तुमचा धोका वाढवू शकतात लोक, म्हणून अतिस्तुती करणारे, गोड बोलणारे लोक यांच्यापासनं जूनपासनं ऑक्टोबर पर्यंत जपून राहिलेलं कधीही चांगलं आहे. बहीण भावंडांशी आपल्यापेक्षा लहान वाद संभवतात, मग ते जमिनीच्या संदर्भात असेल, कोर्ट केस असेल किंवा अन्यतम असेल. मग व्यवसायाच्या दृष्टीने काही विचार करत असाल तर तो तुम्ही 31 ऑक्टोबर या कालखंडाच्या नंतर एकतर करा, नाहीतर मग 1 जून 2026च्या आधी तरी करा. या मधल्या कालावधीमध्ये नवीन व्यवसायाला गवसणी नको. जे चालू आहे ते पूर्ण केलं तरी चालेल. पहिले 6 महिने चांगले आहेत, करायला हरकत नाहीये तुम्हाला, परंतु तिथून पुढचा जो 3-4 महिन्याचा कालखंड असेल तो थोडासा जपून करावायचा असणार आहे.
चतुर्थ स्थानाच्या दृष्टीनं विचार करता या वर्षामध्ये जमीन खरेदीचे योग आहेत ना, परंतु हे कधी आहेत तुमच्या पत्रिकेमध्ये? तर वर्षाच्या अगदी शेवटच्या 2 महिन्यामध्ये. ऑक्टोबर महिना तर गेलाच समजून घ्या, नोव्हेंबर डिसेंबर मध्येच हे संचय केलेल्या धनाचा उपयोग तुम्हाला करता येणार आहे. आणि जर त्याच्या आधी करायचं असेल तर 1 जूनच्या आधी तुम्ही वाहन घेऊ शकतात, वास्तू घेऊ शकतात, शेती जमीन घेऊ शकतात, आईला तीर्थयात्रा करून आणू शकतात. याचबरोबर नवीन काही स्वप्नांना वाट मोकळी करून देऊ शकता ते तुम्ही. मधल्या 2-4 महिन्याच्या कालखंडात ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. पंचमाच्या दृष्टीनं विचार केला असता गुरुजी संततीचा आम्ही विचार करू का? तर नक्की या वर्षामध्ये तुम्हाला चांगल्या संतान प्राप्तीचे योग आहेत. ज्या जातकांचं वय खूप झालंय, संतती प्राप्त होत नाहीये, अनेक डॉक्टरी इलाज करून आम्ही थकलोय गुरुजी, मग या वर्षात आम्हाला यश आहे का? तर हो आहे. चांगल्या डॉक्टरांचा सल्ला हा तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. ज्या जातकांच्या शिक्षणामध्ये अडथळे येत होते, ज्या जातकांच्या शिक्षणामध्ये अडचणी होत होत्या, त्या परिपूर्ण होत नव्हत्या, या सगळ्या गोष्टींना अडलेल्या नडलेल्या विषयांना मार्ग सापडणार आहे आणि नवचैतन्याची पहाट वृषभ राशीच्या जातकांची सुरू होते आहे. रिपू रोगाच्या दृष्टीनं विचार केला असता वृषभ राशीचे जातक तसे कणखर आहे, कष्टांना मागे पुढे पाहत नाही, किती काम असू द्या काम करतील आणि मगच ते जेवण करतील, अर्धवट काम सोडणारे लोक नाही आहे. म्हणून कार्य करत राहिल्यामुळे तब्येत अगदी ठणठणीत राहणार आहे तुमची. नवीन नोकरीच्या संधी चालून येत आहे तुमच्यासाठी, याचबरोबर नवीन मित्र जोडले जात आहे. अशा सुंदर या वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी असणार आहे. सप्तम स्थानाच्या दृष्टीने विचार करता वैवाहिक सुखाचा विचार गुरुजी या वर्षामध्ये वृषभ राशीच्या जातकांचे विवाह निश्चित होणार आहेत की नाही? तर हो, मनाप्रमाणे जोडीदाराची प्राप्ती होते आहे. आपल्या मनामध्ये जे स्वप्नवत आपण पाहिलं होतं, ज्या व्यक्तीबरोबर आपल्याला विवाह करायचा होता, ती इच्छा सुद्धा तुमची पूर्ण होते आहे. आपल्या जोडीदाराला, आपल्या पतीला पत्नीला सरकारी नोकरीचे योग या 2026 वर्षामध्ये दाखवतायत. पार्टनरशिपच्या दृष्टीने विचार करता या वर्षामध्ये केलेली पार्टनरशिप ही शेवटच्या कालखंडातली तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. पहिल्या काही कालखंडामध्ये शक्यतो तुम्हाला ती टाळावी लागेल. अचानक काही मोठं संकट आहे का गुरुजी? अचानक काही मोठी आपत्ती विपत्ती आहेत का? तर नाही आहे, कुठल्याही प्रकारची आपत्ती विपत्ती नाही आहे. फक्त तुम्हाला कुठलाही ज्या वेळेला निर्णय घ्यायचा आहे तर तो आपल्या आजूबाजूला जर कोणी एखादा महत्त्वाचा व्यक्ती जर आपल्याला काही चांगली सूचना करतोय ती आपण ऐकून घेतली पाहिजे.
आपण जर आपल्याच मनाचं खरं करत बसलो, दुसऱ्यांचं लक्ष आपण जर ऐकलं नाही, दुर्लक्षित केलेलं बोलणं हे बाकी त्रासाला तुम्हाला कारक ठरू शकतं. अति जोरात वाहन चालवणं शक्यतो टाळलं पाहिजे. भाग्यस्थान, भाग्याच्या दृष्टीनं विचार करता या वर्षामध्ये तीर्थयात्रेच्या दृष्टीनं जो संकल्प केलेला आहे तो वर्षाच्या अगदी सुरुवातीला तुमचा परिपूर्ण होणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला एखाद्या तीर्थक्षेत्राला भेट देणार आहात, तिथे अन्नदानाची सेवा तुमच्याकडनं घडणार आहे. आणि विशेष म्हणजे या वर्षामध्ये गुरुमंत्राचा लाभ होण्याचा योग सुद्धा वृषभ राशीच्या जातकांना आलेला आहे. दशमस्थान याला कर्माचं स्थान म्हणतात आणि कर्माच्या स्थानाच्या दृष्टीनं विचार केला असता संपूर्ण वर्षभर येथे राहू महाराज विराजमान आहे. ज्या वेळेला ते वक्री होतील 25 नोव्हेंबरला, त्यावेळेला ते मकर राशीमध्ये जातील. मग तुमच्या जीवनाचा जर विचार आपण केला तर राहू हा माणसाला अचानक मोठं करतोय, प्रगती देतोय, उत्कर्ष तुमचा वाढवतोय, तुमच्या पदामध्ये प्रतिष्ठेमध्ये वाढ दाखवतोय, एखाद्या संस्थेचं अध्यक्षपद मिळतंय, राजकीय जातकांना राजकारणामध्ये यश प्राप्त होतंय, मग सरकारकडनं आमदार म्हणून नियुक्त होणं, राज्यसभेवरती खासदार म्हणून जाणं, पक्षाची मोठी जबाबदारी आपल्याला मिळणं, याही गोष्टी वृषभ राशीच्या जातकांसाठी या वर्षामध्ये आल्या आहे. बऱ्याच वृषभ राशीच्या जातकांना मंत्रिपद मिळण्याची संधी सुद्धा या वर्षामध्ये आहे, कारण की राहू महाराज हे माणसाला अचानक असं राजवैभव प्राप्त करून देत असतात. एकादश स्थानामध्ये लाभांचा विचार केला जातो. गुरुजी आम्हाला लाभ आहेत का? तर शनी महाराज स्वतः विराजमान आहेत. 3, 6, 10, 11 हे उपचय स्थान आणि हे नैसर्गिक पापग्रहांना लाभतं म्हणजे लाभतं. दूरदृष्टिकोन आणि अगदी कुठल्याही कार्याची जी सुरुवात आहे ती बेधडकपणे करणारी ही वृषभ रास शनी महाराजांच्या साथीनं लाभानं खऱ्या अर्थानं सगळ्या सुखांची प्राप्ती करून घेणार आहे. व्ययाच्या दृष्टीनं विचार केला असता या वर्षामध्ये व्यय नाहीच आहे, कमाईच खूप आहे, परंतु मिळालेल्या पैशाचा दुरुपयोग करू नका. वृषभ राशीच्या जातकांना नववर्षाचा संदेश म्हणजे या नवीन वर्षाला काहीतरी चांगला संकल्प करा, वर्षभर तो परिपूर्ण करा. वाईट व्यसनांपासनं, वाईट वृत्तींपासनं दूर राहा. नेहमी लक्षात ठेवा, गेलेली वेळ परत येत नाही, तसं गेलेलं वर्ष परत येत नाही. नवं वर्ष, नवी संधी आणि नवे मार्ग तुम्हाला मिळत आहे, याचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व.